सागर साहेब, त्यांना जे सांगायचं ते त्यांना सांगू द्या. आम्ही सभागृहामध्ये राज्याचे प्रमुख या नात्याने एकनाथराव शिंदे साहेबांनी भूमिका मांडली. काल शासनाचे प्रतिनिधी म्हणून गिरीश महाजनजी, संदीपान भुमरेजी आणि उदय सामंतजी गेलेले होते. आपण चॅनलला दाखवलं, त्यांनी चर्चा केली. शेवटी वेगवेगळ्या मागण्या डेमोक्रेसीमध्ये वेगवेगळ्यांच्या असू शकतात. त्याच्यामध्ये वस्तुस्थिती काय काम चाललेलं आहे, कुठपर्यंत झालेलं आहे, पुढं काय आणखी गोष्टी करण्याच्या करता किती वेळ लागणार आहे हे सांगण्याचं काम केलंय. त्या संदर्भामध्ये आम्हालाही लोकांना, आम्ही सरकारमध्ये आहोत, आम्हालाही सरकारमधनं लोकांना दाखवायचं की हे हे काम आम्ही त्या ठिकाणी करतोय, हे नुसतंच सरकार गप्पा मारतंय अशातला काही भाग नाही. आणि कालची तर ते आईचे नातेवाईक असा काहीतरी तो मुद्दा निघाला, तर त्याच्याबद्दल ती चर्चा निष्फळ ठरली असं मी टीव्ही मध्ये पाहिलं. आत्ताच तुमच्या पुढं एका मंत्र्यांचा त्याच्यापैकी मला फोन आलेला होता. ते म्हणले आम्ही पुन्हा प्रयत्न करतो, परंतु CM DCMच्या कानावर घालावं म्हणून त्यांनी आम्हाला फोन केला.
chhagan bhujbal यांची आज पत्रकार
अरे बाबा, काढू ना मार्ग, काढू ना काहीतरी चर्चा, ती चांगलं काहीतरी निघेल अशी आशा करायला काय हरकत आहे.
chhagan bhujbal यांची आज पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेमध्ये chhagan bhujbal यांची हतबलता पाहायला मिळाली, कारण सरकार ज्या पद्धतीने जरांगेंच्या मागण्या मान्य करतायत त्यावरून कुठेतरी त्यांनी हतबलता व्यक्त केली. त्यांना म्हटलं की सरकारच जरांगेंपाशी नेऊन ठेवा आणि सगळे डिसिजन तिथंच बसून घ्या. एकंदरीतच सरकारमधला एक मंत्री, ज्येष्ठ नेते आहेत, ते अशा पद्धतीने वक्तव्य करतायत, कसं बघताय?
ते आमच्या पक्षातले पण ज्येष्ठ नेते, तुमच्या सांगण्यावरून नाही, मी त्यांना स्वतः भेटीन आणि त्यांना बोलेन की काय नक्की आपण बोललाय, आणि समीरशी पण बोलेन. आपण काळजी करू नका, योग्य तो मार्ग काढेल.
दादा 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 दादा, अगर भुजबल साहब अगर व्यथित है, वो असमंजस स्थिति में है, सरकार उनकी सुन नहीं रही, जिस तरह के मुद्दा रख रहे हैं कि ओबीसी में ही घुसने का पूरा प्रयत्न है, वो कह रहे हैं कि सारी बातें मान ली जाए जरांगे पाटिल की, उनकी हतबलता है क्या, सरकार उनकी सुन नहीं रही है?
हम उसमें से ओबीसी को भी जो उनके मन में है वो करने की कोशिश करेंगे और इसमें से ठीक तरह से रास्ता निकालेंगे.